नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सत्तावीस मार्च केमि दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दराईत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त धरत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दराईत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार ऐंशी रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद